होते ना की बऱ्याचदा की म्हणजे फिल्म पोचवत नाही. आम्ही आता नाळच्या वेळेस पहिल्यांदा नागपूरला प्रमोशनला गेलो, विदर्भात कधी जात नव्हतो आणि आमच्या दोघांचं डिस्कशन झालं, तर म्हटलं नागपूरला जायला पाहिजे. आणि सरांना त्यावेळेस आशा नव्हती फार की नाळ म्हणजे आपली फिल्म चालत नाहीत नागपुरात, असं एक काहीतरी समज होता आपला सगळ्यांचं मराठीत. आणि मी आग्रहानं आणलं की आपण नाळ मला जायचंच आहे नाळच्या वेळेस. आम्ही नाळला गेलो आणि सरांनीच ही मला परत गोष्ट सांगितली की नाळचं ओपनिंग सैराट इतकं किंवा सैराटपेक्षा जास्त आहे नागपुरातून, आणि चंद्रपूरपासून सगळीकडं लोक, आत्ता आम्ही जातो आहे, म्हणजे हा आमचा प्लॅन आहे अर्धा आणि अर्धा हा आमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचा आहे. म्हणजे तुम्ही बघितलं तर सगळ्यांनी स्वतःहून बोलवलं आहे, स्वतः प्लॅन केलेत. नाग जो महाराष्ट्र दौरा झाला आहे यात सगळं स्वतः लोकांनी भरपूर प्लॅन केलेला आहे. आता आम्ही सोलापूरला गेलो, सांगोला आणि पंढरपूर आमच्या प्लॅनमध्ये नव्हतं, पण तिथले आमचे मित्र आहेत समाधान आवताडे जे आमदार आहेत पंढरपूरचे, तर त्यांनी सांगितलं इकडे येतं तर इकडं काही येत नाही आणि आपल्याकडे वेळ आहे, त्या वेळेत बसता येतं, का हरकत नाही. तालुक्यात एकच थिएटर आहे, ठीक आहे, पण लोकं पिक्चर बघतात तिथली, पण आपलं पण कधी कधी दुर्लक्ष होतं आहे. आणि त्या लोकांना आत्ता मी गेल्यानंतर कळलं की त्यांना फिल्म बघायची, नागराजची फिल्म बघायची आहे, सैराटनंतर नागराज काय करतोय बघायचं, पण त्यांना जर कळलं नाही की नागराजची फिल्म येते किंवा झी आणि Aatpat नवीन काहीतरी करत आहे, तर हे हे चुकीचं आहे.
खरं.
आणि मी आम्ही झुंडचा जो अनुभव आहे की झुंड तितक्या लोकांपर्यंत आम्हाला पोहोचवता आलं नाही, त्याच्यामुळेही यावेळेस खास असं माझ्या मनात होतं की फिल्म पोचवून येऊ. फिल्म आवडते ना आवडते ह्याच्याबद्दल माझी तक्रार नाही, आणि शंभर लोकांनी फ्लॉप ठरवावी, दहा लोकांनी हिट ठरवण्यापेक्षा.